मराठी कलाकारांकडून भाजपबद्दल जाहीररित्या त्यांचं समर्थन करणं, कौतुक करणं ही काही पहिली वेळ नाहीये. याआधी सुद्धा मराठी अभिनेते आणि दिग्दर्शक Mahesh Kothare यांनीही जाहीरपणे आपण मोदी आणि भाजपचे भक्त असल्याचं त्यांनी विधान केलेलं होतं. तसंच मुंबईमध्ये भाजपचाच महापौर होणार असल्याचं विधान सुद्धा त्यांनी केलं होतं. त्यांच्या या वक्तव्यानं राजकीय वाद सुद्धा रंगला होता. Mahesh Kothare यांच्या पाठोपाठ आता Nivedita Saraf यांनी सुद्धा भाजपचं जाहीर अभिनंदन करत आपण भाजप समर्थक असल्याचं म्हटलंय. त्यामुळे पुन्हा एकदा यावरून वाद रंगण्याची चिन्ह आहेत.
ह्या सगळ्या कार्यक्रमाला इथे येऊन इतका आनंद होतो का ह्या हे कार्यक्रम आपला हा घरचा कार्यक्रम आहे. हे आपलं भाजप म्हणजे आपलं घर आहे. पण मी जरा स्वतः भाजपचा भक्त आहे, मी मोदीजींचा भक्त आहे. आणि आता हे पंधरा वर्ष झाले, सोळाव्या वर्षाचं आपलं जे दिवाळी सेलिब्रेशन होईल तेव्हा मुंबईवरती कमळ फुललेलं असेल याची मला खात्री आहे.
मंचावरती उपस्थित सगळे आमदार संजय केळकर, खूप खूप अभिनंदन बिहारबद्दल. मी जरा थोडी कट्टर बीजेपी असल्यामुळे मला फारच आनंद झाला आहे.
Zee चोवीस तास.